नमस्कार, माझं नाव निलेश खेडेकर. मी सध्या मी सध्या मंत्रा प्रॉपर्टीज रिअल इस्टेटच्या ऑफिसमध्ये जॉब करतो. आता बरकडे सर भाषण करत होते, मला त्यांच्याकडे पाहून एक गोष्ट लक्षात आली की मॅडम सोबत असल्यामुळे त्यांना जरा थोडा सपोर्ट चांगला भेटला. ते म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि ते भाग्य गणेश सरांनी यांना भेटलंय या बॅचच्या निमित्ताने. आणि सरांचं पण सगळ्या बॅचच्या वतीने स्वागत.
हो सर, घे पुढं पुढं.
आज सकाळपासून जरा सगळे कार्यकर्ते एकदम एक्साइटेड वाटतात मला आणि याचं श्रेय द्यायचं म्हटलं तर नितीन शिंदे सर, राहुल टेंगले सर आणि त्यांची टीम यांनी अगदी महिनाभरापासून चांगली तयारी केली, चांगलं नियोजन केलं आणि त्याच्या नंतर आज आपण हा दिवस पाहतोय. सगळ्यांनी खूप छान सहकार्य केलं त्यांना आणि त्याच्या माध्यमातून आपण आज 20-25, 20 वर्षानंतर एकत्र आलोय. काही चेहरे असे आहेत तर 2005च्या दहावीचा लास्टचा पेपर झाल्यानंतर आज पाहतोय, खरं सांगायचं म्हटलं तर. आणि बरेचसे नवीन लोक आहेत, म्हणजे असं आज पाहिल्यानंतर अगदी बदल झालाय. त्याच्यामुळे सगळ्या हा ठराविकच मला ओळख, म्हणजे मी ओळखतो, पण असं सगळे एकत्र आले तर एकमेकांची ओळख झाली.
पण ते ओळखीचे.
आणि आता मगाशी कोणीतरी सांगितलं की आपल्या व्यवसायाचा, आपल्या नोकरीचा कोणाला कशा पद्धतीने उपयोग होऊ शकतो, त्याचं पण एक माध्यम आहे हे. आता मॅडम डॉक्टर आहेत, काही शिक्षक आहेत, काही HR आहेत, काही रिप्युटेड कंपनीमध्ये जॉब पण करत असतील, त्यांच्या रेफरन्सनी कोणाला जॉबची गरज असेल तर ते पण सगळ्यांना गरजा एकमेकांना आपल्या पूर्ण होऊ शकतात. म्हणजे एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. सांगायचा मुद्दा हाच, कॉन्टॅक्टमध्ये राहता राहता बऱ्याच जणांनी आता नंबर पण सेव्ह केले असतील ग्रुपमधून. किती जणांनी केले सेव्ह? अजून नाही केले का?
नाही, मी केले.
केलं ना? जो नंबर पाहिजे होता तो आहे का? जो नंबर शोधत होता तो मिळाला ना? चला, जाता जाता सगळ्यांना शुभेच्छा. भावी उज्ज्वल आयुष्यासाठी सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा आणि असंच सगळे एकत्र राहा. चांगला आनंदी दिवस पार पडलाय आज. 20 वर्षाच्या आठवणींना आज उजाळा दिलाय, त्यामुळे खरंच छान वाटतंय. तसं तर रविवार आज आमचा झोपेचा दिवस होता, पण सगळे आज एकत्र आले, भारी वाटतंय जरा. ठीक आहे, आता मी माझं मनोगत थोडक्यात व्यक्त करतो आणि माझी एक मनापासून इच्छा आहे की मी शाळेमध्ये आता 10वी पर्यंत कधी स्टेजवर येऊन भाषण वगैरे काही केलं नाही. खरं सांगायचं म्हटलं तर तुम्ही पण मला कधी पाहिलं नसेल समोर. पण आज मी तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर दोन शब्द इथं बोलायला आलो. तुम्ही संधी दिली त्याबद्दल खरंच संयोजक कमिटीचं धन्यवाद. आणि सगळ्यांनी ना मनातून 2 मिनिटं तरी व्यक्त व्हा. प्रत्येकाला बोलायची इच्छा असते, काही लाजतात पुसतात, पण ठीक आहे, आपलेच मित्र मैत्रिणी आहेत, फार नाही 1-2 मिनिटं तरी व्यक्त व्हा अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि आज सकाळपासून बऱ्याच लोकांनी सांगितलं की कोण शेती करतो, कोण नोकरी करतो, कोण व्यवसाय करतो, बिझनेस करतो. त्याच्यामध्ये न्यूनगंड बाळगण्यासारखं असं काहीच नाहीये. आता तुम्हाला एक उदाहरण देतो, थोडं लक्ष द्या, मी पहिल्यांदाच बोलतोय. नवले मॅडम, नवले मॅडम, नववीला असताना आमच्या मला वाटतं मॉनिटर होते ना गारंडे सर टीम मध्ये, तुम्ही आमची नावं टिपून गारंडे सरांना देत होता, ते आज आठवतंय मला. ते मला सहज लक्षात आले, ह्यांचा ह्या मॉनिटर होते मला वाटतं आमच्या वर्गातला. एक उदाहरण द्यायचं झालं तर आयुष्यात कोण कसा यशस्वी होतो याचं एक मी उदाहरण देतो. आपल्याच वर्गातले माझा मित्र आहे, माझा चुलत भाऊ आहे गणेश खेडेकर. हा मुलगा दहावी नंतर काय कुठं कॉलेजला वगैरे बाहेर गेला नाही, पण आज पुण्यात लोहगाव सारख्या ठिकाणी अतिशय छान पद्धतीने त्याचा आहे ना तरकारीचा व्यवसाय करतोय. म्हणजे अगदी आपल्याला आवड आहे, ज्याच्यात आपल्याला नॉलेज आहे त्यात त्यांनी क्षेत्र निवडलं आणि चांगल्या IT कंपनीच्या पॅकेजवाल्यापेक्षा चांगला व्यवसाय करतोय आज तो. तुम्हाला सांगायचंच झालं तर लाखभर रुपये त्याचा डेलीचा गल्ला असतो, डेली सेल. आणि आज त्यांनी स्वतःच्या हिमतीवर थार गाडी घेतली, बंगल्याचं काम केले, पुण्यात फ्लॅट केलाय. फक्त कष्ट आणि कष्ट आणि कष्ट, या कष्टाच्या जोरावर ना आज गणेश रविवारचा दिवस असून एवढा बिझनेसचा व्याप असून तरी मित्रांसाठी आज तो इथं उपस्थित राहिला. खरंच त्याचा अभिमान आणि त्याचं कौतुक करावं असं मला मनापासून वाटतं. बाकीचे पण सगळे मित्र आपापल्या व्यवसायात खरंच हे आहेत, सक्सेसफुल आहेत. ठीक आहे, मी माझं भाषण बरंच लांबलंय, बोलायचं नव्हतं एवढं. कंटाळा ना, खरंच कंटाळा ना. बर, ठीक आहे, धन्यवाद.
पुढचा रेफरन्स द्या.
आणि सगळ्यांनी व्यक्त व्हा, 1 मिनिट 2 मिनिटं व्यक्त व्हा. ठीक आहे, राहुल पुणेकर या. आणि.